नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये आता ही सुखदा किचनमध्ये असते. आता सुखदा ही किचनमध्ये असताना आनंदी तिथे येते. आनंदी सुखदाला विचारते की काय ग सुखदा, काय करते? त्यावर सुखदा बोलते की काय नाही ग, मी सार्थकसाठी छान कॉफी बनवते. त्याला थोडं बोर झालं, म्हटलं कॉफी घेतल्यानंतर त्याला थोडंसं फ्रेश वाटेल, असे पण सुखदा या आनंदीला सांगते. आता इकडे सुखदा बोलते की अगं सार्थक नुसता लहान मुलांसारखं वागतोय. आता ही आनंदी बोलते की अगं मग चांगलं आहे ना, लहान मुलं सर्व काही सत्य खरं बोलत असतात, ती अजिबात खोटं बोलत नसतात. सुखदा या आनंदीला बोलते की अगं आनंदीताई तू असं काय बोलतेस? आता ही आनंदी बोलते की अगं तसं काही नाही आहे, परंतु तुझ्या ज्या डिझाईन्स हरवल्या होत्या ना त्या मी आणल्यात, असे म्हणत आनंदी लगेच आपल्याकडील असणाऱ्या त्या डिझाईन्स सुखदाला देते. सुखदा विचारते की अगं कल्याणी, तुझ्याकडे ह्या डिझाईन्स कशा आहेत? त्यावर आता आनंदी बोलते की अगं तुझ्या त्या दोन परिराणी आहेत ना, त्यांच्याकडे ह्या डिझाईन्स होत्या. तर आता इकडेही आनंदी या सुखदाला सांगते की त्या दोन ज्या परिराण्या आहेत ना त्यांना फक्त दुसऱ्यांना त्रास कसा द्यायचा एवढंच माहीत आहे. त्यावर आता सुखदा थोडीशी कन्फ्यूज होते. सुखदा आनंदीला बोलते की अगं कल्याणीताई, पण तुला हे सर्व कसं माहीत आहे? आता ही आनंदी बोलते की अगं सुखदा, मी आश्रम चालविते, त्यामुळे लोकांच्या वागण्यावरून स्वभावावरून मला सर्व सत्य कळतं, असेही आनंदी या सुखदाला सांगते. सुखदा ह्या कल्याणीवर खूप खुश होते. इकडे असं बघायला मिळतं की सुखदा ही आनंदीला बोलते की कल्याणीताई थांब, मी आता सार्थकसाठी कॉफी बनवते. आता कॉफी बनवत असताना ही सुखदा एक चमचा साखर घेते. तेवढ्यामध्ये आनंदी बोलते की अगं सुखदा, त्यांना अर्धा चमचा साखर लागते कॉफीला, तू एवढा एक चमचा कशाला घेतला? आता तर हे आनंदीचं बोलणं ऐकता सुखदा लगेच आनंदीकडेच बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही सुखदा आता आनंदीला बोलते की तुला हे सर्व सत्य कसं माहीत? आता ही आनंदी बोलते की नाही गं ताई, तसं नाही, मी तुला सहज असं बोलले. त्यानंतर आता इकडे ही सुखदा एक चमचा साखर न टाकता अर्धा चमचा साखर त्या कॉफीमध्ये टाकते आणि ती कॉफी बनवून सार्थकला घेऊन जाऊ लागते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे मनोज आणि अण्णा इकडे ह्या सार्थकच्या घरामध्ये येतात. आता इकडे सार्थक त्यांना बोलतो की आज कसं येणं केलं. त्यानंतर आता मनोज बोलतो की थोडंसं कल्याणी ताईच्या काही डॉक्युमेंट्सवर सह्या हव्या होत्या, विशालनी सर्व काही डॉक्युमेंट्स पाठवले आहे, असे पण आता हा मनोज या सार्थकला सांगतो. त्यानंतर आनंदी तिथे येते. आनंदी लगेच आपल्या अण्णा व मनोजला मिठी मारते. आता सार्थक हे सर्व काही बघत असतो, परंतु थोडासा नाराजच असतो. आनंदी यांना विचारते की आज कसं येणं केलं अण्णा तुम्ही? त्यावर मनोज लगेच बोलतो की अगं आनंदी, तुझ्या काही सह्या हव्या होत्या, त्यामुळे विशालने हे काही डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, त्यामुळे हे मी काही डॉक्युमेंट्स घेऊन आलो असल्याचे मनोज आता आपल्या पिशवीमधून एक फाईल काढून या आनंदीच्या हातात देतो. आनंदी बोलते की तुम्ही खाली बसा, मी करते सह्या त्यावर. आता लगेच आनंदी ते सर्व काही डॉक्युमेंट्स आपल्या हातात घेते. तेवढ्यामध्ये सुखदा तिथे येते. सुखदा लगेच बोलते की काय अण्णा, आज कसं येणं केलं? तर आता इकडे मनोज बोलतो की कल्याणीकडे थोडंसं काम होतं त्यासाठी आलो होतो. इकडे सुखदा बोलते की थांबा मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. तर अण्णा व मनोज नको असं बोलतात. पुढे असं बघायला मिळतं की सुखदा या मनोजला विचारते की तुम्ही ज्यावेळेस आश्रमामध्ये राहत होते त्यावेळेस तुमची विशालशी ओळख झाली असेल ना? तर मनोज हो असं बोलतो. आता इकडे ही सुखदा बोलते की खरोखर विशाल खूप चांगला आहे. तर मनोज पण बोलतो की हो खूप चांगला आहे. आता सुखदा बोलते की विशाल चांगला असणारच ना, कारण आनंदीने तो निवडलेला आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे अण्णा बोलतात की नेमकं काय म्हणता तुम्ही असं? तर आता इकडे ही सुखदा बोलते की तुम्हाला माहीत नाही का, आनंदी व विशाल लवकरच लग्न करणार आहे, असे ही सुखदा अण्णांसमोर बोलून जाते. तेव्हा तर अण्णांना खूप मोठा धक्का बसतो. आता इकडे अण्णा लगेच आता थोडासा विचार करतात आणि लगेच मनोजला बोलतात की चल मनोज. आता मनोज व अण्णा इकडे सार्थकच्या घरातून बाहेर येतात. त्यानंतर अण्णा मनोजला बोलतात की आनंदीचं काय चाललंय तिचं तिलाच माहीत. तेवढ्यामध्ये आनंदी धावत पळत अण्णा आणि या मनोजजवळ येते. पुढे आनंदी या मनोजला बोलते की तुमच्या मनामध्ये जो काही गैरसमज झालेला आहे तो प्लीज करून घेऊ नका. इकडे मनोज बोलतो की नाही आनंदी, आता तू शेवटी कसं आहे स्वतंत्र झालेली आहे, तुझे निर्णय तूच घेणार, आम्ही तुला सांगून काही उपयोग होणार नाही, असे पण आता मनोज या आनंदीला बोलतो. त्यानंतर आता हा मनोज या आनंदीला बोलतो की हे बघ आनंदी, तुझ्या भावी वाटचालीच्या आयुष्यासाठी तुला शुभेच्छा. त्यानंतर इकडे आनंदी बोलते की अरे मनोज, तू दादा माझं काही ऐकून का घेत नाही? त्यावर आता हा मनोज बोलतो की अगं किती दिवस ऐकून घ्यायचं, आम्ही तर आतापर्यंत तुझंच ऐकून गप्प आहे. नंतर इकडे मनोज या आनंदीला बोलतो की अगं आनंदी, तू सहा वर्ष झाले आम्हाला सोडून निघून गेली होती, याचं कारण आम्ही अजूनही शोधतोय आणि बिचारे सार्थक सर तर सहा वर्षापासून त्याची शिक्षा भोगताय. ते पण आता हा मनोज या आनंदीला बोलतो. तर अण्णा बोलतात की चल मनोज. सार्थक थोडासा अस्वस्थ होतो. सार्थक इकडे रूममध्ये येऊन बसतो. ही सुखदा सुद्धा सार्थकच्या पाठीमागे येते. सुखदा सार्थकला बोलते की मला माहीत आहे सार्थक तू अस्वस्थ झालाय, कारण अण्णा व मनोज आल्यामुळे तुला आनंदीची आठवण आली, परंतु सार्थक जुन्या ज्या काही जखमा आहेत त्यांना विसरून जायचं असतं, त्यांचं असं कुरूप नाही होऊन द्यायचं, असे पण आता सुखदा या सार्थकला समजावत असते. आता हा सार्थक या सुखदाला बोलतो की हे बघ सुखदा, समोरचं पूर्ण चित्र नेमकं काय आहे हे अजूनही मलाही माहीत नाही आणि तुलाही माहीत नाही, त्यामुळे मी काहीच बोलू शकत नाही, असे पण आता सार्थक या सुखदाला सांगतो. ही सुखदा या सार्थकजवळ बसून खूप काही बडबड करत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही आनंदी इकडे देवघरात येते आणि देवाच्या समोर हात जोडून दर्शन घेते. सार्थक सुद्धा आनंदीच्या पाठीमागे पटकन येतो. आता सार्थक या आनंदीला बोलतो की आनंदी, मला तुमच्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यानंतर इकडे आता सार्थक या आनंदीला बोलतो की मला तुम्हाला एक विचारायचं आहे. त्यावर आता आनंदी बोलते की सर, तुम्ही माझ्याकडून कसलीच अपेक्षा ठेवू नका. त्यानंतर सार्थक बोलतो की आता तुम्ही जर असं बोलल्या की माझ्याकडून कसलीच अपेक्षा ठेवू नका, मग बोलण्यामध्ये तरी काय अर्थ आहे, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. त्यानंतर आता आनंदी तेथून जाऊ लागते. सार्थक पुन्हा या आनंदीला थांबवतो. नंतर आता सार्थक या आनंदीला बोलतो की माझ्यासाठी काहीच नाही आहे, परंतु बाबांसाठी आहे. आता लगेच आनंदी थोडीशी कन्फ्यूज होते. आनंदी बोलते की नेमकं बाबांसाठी काय असेल. आनंदी लगेच बोलते की काय हो, बाबांसाठी काय आहे? तर सार्थक बोलतो की अहो सध्या पितृपक्ष चालू आहे, त्यामुळे बाबांचं श्राद्ध घालायचं आहे.
तर आता इकडे आनंदीला सुद्धा या अरविंदांची आठवण येते. आता आनंदी बोलते की खरोखर बाबा होते, अगदी त्यांच्या मुलीसारखं प्रेम केलं त्यांनी माझ्यावर, मला खूप जीव लावलं, प्रेम दिलं, असेही आनंदी सार्थकला सांगते. त्यावर सार्थक बोलतो की मी पण बाबांना खूप जीव लावलं, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. सार्थक या आनंदीला बोलतो की मला असं वाटतं की आपण दोघांनी जोडीने ते श्राद्ध घालावं, घाटावरती उद्या सकाळी श्राद्ध घालूयात आपण, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. त्यानंतर आता ही आनंदी सार्थकला बोलते की नाही सार्थक सर, तुम्ही मला माफ करा, मी नाही येऊ शकत, असे पण आता ही आनंदी जेव्हा सार्थकला बोलते तेव्हा तर सार्थकला खूप मोठा धक्का बसतो. आता इकडे सार्थक या आनंदीला बोलतो की बघा तुम्हाला काय करायचं आहे ते, मी तुमची वाट बघेल नक्की, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. इकडे आनंदी रूममध्ये येऊन बसते. आनंदीला खूप वाईट वाटतं. आनंदीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. तेवढ्या सुखदा तिथे येते. सुखदा आनंदीला बोलते की अगं कल्याणीताई, तुला रडायला काय झालं? ही आनंदी बोलते की अगं काही नाही एवढं झालं, जाऊ दे मी करेल मॅनेज, तू नको टेन्शन घेऊ, तुझा माझ्यावर तर विश्वास आहे ना, असे पण ही आनंदी या सुखदाला बोलते. त्यावर सुखदा बोलते की अगं एवढं टेन्शन नको घेऊ, कारण मी आहे ना तुझ्याबरोबर, तू कशाला रडतेस कल्याणी, असे पण ही सुखदा या आनंदीला बोलते. तर आता इकडे सुखदा थोडीशी कन्फ्यूजच होते. एकीकडे सार्थक अस्वस्थ होतो, एकीकडे ही कल्याणी रडते, नेमकं यांचं कारण तरी काय आहे, असे पण आता सुखदा ही आनंदीला बोलते. आता सुखदा या आनंदीला बोलते की अगं तुम्ही दोघेही तुमचा प्रॉब्लेम सांगायला तयार नाहीच आहे, जाऊ द्या, मीच कॅपेबल नाही आहे तुमचा हा प्रॉब्लेम समजून घेण्यासाठी, असे म्हणत आता सुखदा नाराज होऊन रूममधून निघून जाते. इकडे आनंदी सुखदाकडेच बघत राहते. इकडे असं बघायला मिळतं की अण्णा हे रूममध्ये असतात, अण्णा काही जेवायला तयार नसतात. तर मालती तिथे येते. मालती बोलते की अहो चला ना जेवायला. तर आता इकडे अण्णा बोलतात की अगं जेवायची इच्छाच राहिली नाही. तर आता इकडे मालती बोलते की अहो असं अण्णावर कधीच राग काढायचा नसतो. तर इकडे आता अण्णा बोलतात की नाही गं तसं काही नाही आहे. त्यानंतर इकडे आता ही मालती बोलते की अहो आपण आपल्या मनामध्ये एक गैरसमज करून घेतो आणि तो गैरसमज करून घेतल्यामुळे खूप काही प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात, असे पण मालती अण्णांना सांगते. अण्णा ह्या मालतीला सांगतात की अगं आनंदीने आपल्यापासून एक गोष्ट लपून ठेवलेली आहे आणि ती गोष्ट लपून ठेवली असल्यामुळे असं अचानक जर ती गोष्ट समोर आली त्यामुळे मला त्रास झाला त्या गोष्टीचा, असे पण आता हे अण्णा या मालतीला सांगतात. तर आता इकडे अण्णा या मालतीला सांगतात की ज्यावेळेस माणूस चूक करतो ना त्यावेळेस तो सर्व काही गोष्टी लपवत असतो आणि एवढी काही आपण चूक केली आहे की आनंदीने आपल्यापासून गोष्टी लपून ठेवल्या आहेत, असे पण अण्णा या मालतीला सांगतात. इकडे ही मालती या अण्णांना बेडवरती बसवते आणि बोलते की अहो तुमच्या मनामध्ये जो काही हा गैरसमज झालेला आहे ना त्याला थोडासा तुम्ही वेळ द्या. थोड्या गोष्टी जर दुर्लक्ष केल्या ना तर व्यवस्थित सर्व होतं. एकदा जर पाणी गढूळ झालं तर त्यातील चिखल निवळायला थोडा वेळ लागतो, त्यानंतर ते पाणी नितळ दिसतं. तुम्ही थोडा वेळ वेळ द्या, बघा तुम्ही सर्व काही व्यवस्थित होणार आहे, असेही मालती अण्णांना सांगते. त्यावर अण्णा बोलतात की तू किती वेळ आनंदीच्या चुका अशा पाठीशी घालणार आहे.
तेवढ्यामध्ये आता अण्णा बोलतात की तू तिची आई आहे ना, त्यामुळे तू तिच्या सर्व चुका पाठीशीच घालणार. तेवढ्यामध्ये इकडे आनंदीचा कॉल येतो तर अण्णा तो फोन कट करून बाजूला ठेवतात. आता मालती बोलते की अहो तुम्ही असं काय करताय, आनंदीचा कॉल आला तर तिच्याशी बोलायचं सोडून फोन कट का केला, असे पण ही मालती अण्णांना सांगते. तर मित्रांनो आता हे जो काही या मालतीच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे ते सर्व सत्य होणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद. Thank you.